श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे Bhakti Babar Vlogsमध्ये. आज आहे गुरुवार आणि आज आहे माझा गुरुवारचा उपास. तर आजचा ब्लॉग मी आता स्टार्ट केलेला आहे. आज आहे समर्थला सुट्टी, समर्थ पण घरी असणार आहे.
खूप छान वातावरण आहे बाहेर, तुम्ही बघू शकता. आज थोडंसं ऊन पडले, पावसाचं वातावरण नाही, त्यामुळे छान हिरवंगार प्रसन्न. आणि नारळाला भरपूर असे नारळ लागलात आणि मी फुलं पण काढून आणलेली आहेत देवपूजेला झाडांची. तर स्वयंपाकाला सुरुवात करायच्या अगोदर दुधावरली मी साय काढून घेणार आहे. जे गावाकडून आपलं रात्री दूध आलेलं आहे, तर भरपूर अशी दुधावरती साय आलेली आहे, ते काढून घेऊया, म्हणजे दिवसभर आपल्याला पोरांना दूध देता येते. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना भरपूर अशी साय निघते दुधावरती. हे बघा, तुम्ही बघू शकता, दुधावर भरपूर साय येण्यासाठी दुधात पाणी घालायचंच नाही, म्हणजे मी घालत नाही, तसंच दूध तापवते आणि फ्रीजमध्ये ठेवते. तर त्यानंतर इतकी मोठी साय त्यावरती येते, म्हणजे पूर्ण साय निघून म्हणजे जाड होऊन वरती येते. बाहेर जर दूध ठेवलं तर साय येत नाही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. तर हे जे छोटीशी टोपली आहे तर ते माझी साईने भरले लवकरच. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जे मी अक्कलकोटला गेल्यानंतर जे वस्त्र आणि खाल्लं आसन आणलं होतं आणि तक्के म्हणजे लोड, तर ते बसवले नाहीत मी. आजचं वातावरण बघून मनाला खूप छान वाटतंय आणि दोन्ही पण पोरं खेळत आहेत मस्त. त्यानंतर आले मी इथं शाबूची खिचडी बनवायला. समर्थला एवढी शाबूची खिचडी आवडते, ते पण लाल मिरचीतला.
आता मी बनवते शाबू.
तर आज मी लाल मिरचीतला शाबू बनवत आहे त्याच्यासाठी. तर शाबू भिजवलेला तो दाखवते तुम्हाला.
कशाचं कसला बनवायचं आहे?
तिखट झाल.
तिखट बनवायचं. इथं बसतो टिपावर. इथं तेलाच्या जवळ बसायचं नसते. बघ हे तेल कसं उडते. आमच्या समर्थला ना शाबू लय आवडते. मी भगरच बनवणार होती, त्याला आवडते म्हणून शाबू बनवायला लागली.
समर्थला एवढा शाबू आवडतो की हिरव्या मिरचीचा बनवेल म्हणून तो माझ्या जवळ येऊन बसलाय लाल मिरचीचा बनवायला सांगायसाठी. आणि ज्या दिवशी शाबू बनवायचा आहे त्या दिवशी तो दुसरं काही खात नाही, दिवसभर त्याचा शाबूवरच असतो.
आणि आता लोखंडी कढईमध्ये मी केलेला आहे शाबू. छान असा मऊ होतं लवकर आणि रात्री भिजवायचं मी विसरून गेले, सकाळीच भिजवला, कारण माझं भगर करायचं नियोजन होतं आणि मी भगरच करते. पण समर्थ आज घरी आहे आणि त्याला माहिती नव्हतं की माझा उपास आहे, पण मी स्वतःहूनच भिजवलं आणि त्याच्यासाठी बनवला. तर तो माझ्याजवळच बसला. कधी कुठला स्वयंपाक करताना एवढा चिटकून नसतो, पण शाबूसाठी तो एकदम चिटकून आलेला आहे. तर ती कशी बनवती, तू मिरची टाकशील हिरवी, यासाठी तो बसलेला आहे.
समोर ए समर्थ, ये बाळा. आलं? धर. मग कुणासाठी बनवले? आ? मग तुला सोडून खाणार आहे का?
खरं सांगू का, मी कधीच चहा पित नाही. आज किती तर दिवसानंतर मी चहा बनवला आहे घरी, तेही माझ्यासाठी. समर्थाला दूध दिले आणि त्यानंतर मला चहा प्यावासा वाटला, त्यामुळे मी आज इथं एक कप चहा करून पिलेले. आणि कधी तर तुम्ही माझ्या म्हणजे ब्लॉगमध्ये चहा बनवलेलं बघितले का स्वतःसाठी? तर कधीच नाही. आणि हे जे आहे ते प्रोडक्ट मी समर्थ सम्राटला दुधामधून देते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता, मी तुम्हाला तुमच्या ह्याच्यावर घरपोच ऑर्डर मारू शकते. तर हे माझ्या दोन्ही मुलांना खूप आवडतं. तर दिवसात 2 टाईम तर ते पेतातच, आणि कधी आधीमध्ये भूक लागली छोटीशी तर ते पण दुधामधून पेतात. तर खूप छान याचा रिझल्ट आहे, आजारी पडत नाहीत, म्हणजे एकदम ॲक्टिव्ह होतात. माझ्या छोट्या मुलाला पण मी 1.5-2 महिन्यापासून हे द्यायला सुरुवात केलेलं आहे. तुम्ही पण बिनधास्त देऊ शकता. तर आता तुम्ही माझी चहाची रेसिपी बघू शकता, जे एकदम नॉर्मल आहे, प्रत्येकजण बनवतं, पण मी माझ्या ब्लॉगमध्ये कधी दाखवत नाही, स्वतः पित नाही त्यामुळं. तर असं कधी तर 2-4 महिन्यात मला प्यावं वाटलं तर मी पिते. आणि आता बनवते इथं चहा. ही आहे माझ्या लग्नातला कप, मी तुम्हाला आवर्जून का दाखवते तर आता त्याला जवळजवळ 8 वर्ष पूर्ण झालेली आहेत, तरी तो माझ्याकडं कप तसा सेट आहे अजून. तर मला सुद्धा खूप नवल वाटते की हा टिकले कसं काय. कुठलीच वस्तू माझ्याकडे जास्त दिवस टिकत नाही, त्यातून इतके नाजूक कप असूनसुद्धा माझ्याकडे टिकलेत.
त्यामुळे मी इथे तुम्हाला दाखवलं की माझ्याकडे आणखीन
तर आत्ताच मी कमेंट बघत होते, तर बर्थडेचा व्हिडिओ मी आत्ता पोस्ट केला आहे. आज आहे गुरुवार, तर त्या कमेंटचं मी उत्तर देते. तिथं मला एका ताईची कमेंट आली की तुमच्या जाऊबाई आल्या नाहीत का? तर जाऊबाई आल्या नाहीत, त्या गावाकडे राहतात आणि मी सिटीत राहते पोरांच्या शाळेसाठी. आणि अंकिता आणि राधिका जे माझ्या जावेच्या मुली आहेत, म्हणजे माझ्या पण मुलीत, त्या आल्या होत्या बड्डेला. तर हे तुमच्या कमेंटचं उत्तर देते मी की ते आल्या नाहीत. म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत, ते सगळे कसे यायचं. जर मी गावाकडं शेतातल्या घरी, रानातल्या घरी जर बर्थडे केला असता तर ते तिथं आल्या असत्या, पण सगळेच येणं शक्य नाही. मग जाऊबाई आल्या तर राधाला घरी थांबावं लागते, मग राधा काय ऐकत नाही आणि थांबत नाही, त्यामुळं राधा आली होती. अंकिता तर काही लग्न झाले, ती सासर घरून आलेली, आकाड पाळायला आलेली, त्यामुळं माझ्या जाऊबाई समर्थच्या बर्थडेला आल्या नव्हत्या. पण प्रत्येक कार्यक्रमात माझ्या जाऊ असतात आणि मी पण तिथं असते. तिकडल्या घरी असो किंवा इकडल्या घरी असो, आमच्या सासरचा कुठलाही कार्यक्रम असो, आम्ही दोघी जावा एकत्र असतो. आणि बऱ्याच ब्लॉगमध्ये मी त्यांना दाखवले. जर तुम्हाला माझ्या जाऊबाईला बघायचं असेल तर सवासणीचा जे व्हिडिओ आहे त्यात माझ्या जाऊबाई आहेत, जे हे करतात, हळदी कुंकू लावतात, परत वारी मागतायत, जेवायला वाढतात, त्या माझ्या जाऊबाई. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही तिथं बघू शकता. कुठं चाललंय? कुठं चाललंय? कुठं चाललंय? एक एक एक. हा, इकडं बघ. कुठं चाललंय तू? कुठं चाललाय? घेऊन जाऊ कुठवर? तिथं काय आहे? तिथं काय आहे? काय आहे तिथं? हा? काय का पाहिजे म्हणजे वाघाला?
मोबाईल.
मोबाईल नाही हो सोने. ओ.
नको नको म्हटलं तर मैत्रिणीनं घरी घेऊन गेली ट्युशनला गेल्यानंतर.
काढू हं. टेन्शन.
नका म्हणलं तर दाखवेन आता.
मला तर आता टेन्शन येतं तुमच्याकडे.
पिलू, ए पिलू, छान आहे हा, विचार.
कसा आहे लाडू? छान. कसा आहे रे?
आवडला? आंटीने दिलेला लाडू आवडला?
आवडला का? खालचं नको खाऊ, जाऊ दे. ए सम्राट, कसा आहे लाडू? असं कर. छान आवडला लाडू. अय्यो, तोडून.
<laughs> आवडला. कधी गोड खात नाही पण खाल्ला बाई, तुमचा लाडू आवडला.
आमच्याकडे लग्नात असतं हे 50-50 किलो लाडू असतात.
हे गव्हाच्या पिठाचे छान असतं का?
अगदी तुपात भाजलेले.
आवडलं बाळा आंटीचा लाडू आवडला?
हां, आम्ही आंटीच्या घरी आलोय. आवडलं तुला? अजून पाहिजे? हां, द्याव आंटी. हां, किती छान लेकरू माझं खोल आहे. हो, द्या म्हणा आंटीला द्या. तुम्ही विचारा बरं, देऊ का विचारा.
देऊ का तुला?
द्या.
देऊ तुला?
द्या.
पाहिजे अजून? थांबा, माझा हात घ्या.
Thank you.
<laughs>
खाते ग, मुटू मुटू खाते.
आज मॅगी करणार.
छान आहे. अजून पाहिजे? नाही, आता नाही बघा, समजतो ना.
आता बस.
अजून पाहिजे? लालू देऊ? नाही नको.
तेवढाच खा मग.
लय वेळा मागायचं नसते, एकदा दोनदा ठीक आहे. <laughs> पाहुणचार.
बाई, आमच्या यांना तो एवढा आवडतो हा लाडू, फॅन.
हा लाडू गव्हाच्या पिठात छान लागते.
खूप. आणि माझ्या सासूचा पच पच पच.
शिरा पण लय छान होतं.
हे जी स्कूटीवर बसलेली दिदी आहे तर तिनं मला विचारले की ताई तुमचं यूट्यूब चॅनल आहे का? आणि तिने अंकिताच्या लग्नाचे व्हिडिओ पाहिले होते आणि घरी आल्यानंतर अशी मी दिवाबत्ती केली आणि कामाला लागले. फक्त एकच चपातीची कणिका घेतली, कारण समर्थसाठी बनवायचा आहे खाऊ. तर तो भाजी चपाती आणि दररोज शाळेला सुकी भाजी किंवा चटणी, शेंगाची पोळी असं घेऊन जातो. तर आज संध्याकाळी काहीतरी वेगळं करावं म्हणलं तर चपाती पूर्ण लाटून घेतली. त्यावरती आपलं जे घरी बनवलेलं तूप आहे ते तूप लावून घेतलं. जसं आपण चपातीला आतून तेल लावून घेतो आणि परत घडीची चपाती बनवतो त्या पद्धतीनं. आता यावर सगळं साहित्य टाकते मी. सगळ्यात अगोदर टाकली कोथिंबीर, त्यानंतर टाकते कसुरी मेथी आणि समर्थ आलेला आहे बघा. कुठलीही रेसिपी बनवला की त्याला खूप आवडतं, म्हणजे मम्मी कशी बनवती लक्ष देऊन बघतो, त्याला आवड आहे. तर त्यावर आता मी टाकलेलं आहे मीठ, काळं तिखट टाकले थोडंसं आणि हळद टाकले थोडीशी. त्यानंतर टाकलेलं आहे मी तीळ, पांढरे तीळ वापरले तिथं, थोडंसं ओवा आणि थोडेसे जिरे टाकले. तर जिरे पावडर टाकली तर चालते, माझ्याकडं जिरे पावडर नव्हती त्यामुळे मी जिरे टाकले. म्हणजे खमंग होतं जिरे आणि ओव्यामुळं पचतं, म्हणजे पोट एकदम हलकं होतं, बिघडत नाही पोट. आणि आता बघा हे आपण जसं पुरणाचा उंडा भरून घेतो त्या पद्धतीनं उंडा भरून आता याला लाटून घ्यायचा आहे. त्याचं तोंड एकदम बंद करायचं, म्हणजे शेवटपर्यंत आपण किती जरी मोठी लाटली चपाती पोळी म्हणा काही किंवा पराठा तर ते फुटत नाही. आणि आता इथं बघा माझं फुटला नाही, मी पूर्ण पोलपाट भरून लाटले, कारण मी लोखंडी तवा ठेवलाय आणि लोखंडी तव्यात किती पोलपाट भरून जरी लाटलं तर बसतं, तर जे दुसरे तवे आहेत त्यामध्ये बसत नाही. आणि समर्थ पाठीमागं तुम्ही बघू शकता सम्राट आहे तो झोपलाय. सम्राट झोपल्यामुळेच आमचं निवांत इथं रेसिपी बनते. तुम्हाला मी निवांत बनवून दाखवू पण शकते. तर दोन्ही बाजूने पीठ लावून घेऊन छान त्याला लाटून घ्यायचं आहे.
थोडा जाडच झालेला चांगला, लई कडक होईल पातळ झाला तर, म्हणून मी थोडीशी कणिक जास्त घेतलेली आहे एक चपातीपेक्षा. आणि पोलपाट भरून मी इथं लाटून घेतलं. तर अजिबात फुटलेले नाही, तुम्ही बघू शकता. एवढं साहित्य मी त्याच्यात भरलं होतं तरीसुद्धा फुटलं नाही. आता लावते मी तव्याला तूप आणि तूप लावून आपल्याला याच्यावरती आपला जो पराठा बनवलेला आहे मसाला पराठा त्यावरती टाकून घ्यायचं आहे. आणि आतून पण तूप वरून पण तूप लावून याला छान आपण खमंग भाजून घ्यायचं आहे. लोखंडी तव्यामध्ये थोडंसं मऊसर होतं पण नाही, थोडंसं छान भाजून घेतलं आलटून पलटून की मस्त बनतो. तर घडी घालून छान दोन्ही बाजूने मी छान भाजून घेते. तर समर्थ बघा खाली लपलेला होता आणि तो आहे कॅमेऱ्यात दिसतो म्हणून तो खालून लपत छपत कधी दिसतो कधी नाही. तर भाजी खायला पोरं म्हणजे असं हे करतात, हे नको ते नको, तर अशा पद्धतीनं आपण बनवू शकतो. मस्त असा पराठा तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान झालाय. त्यानंतर मी बनवली तव्यामध्ये थोडीशी भाजी संध्याकाळच्या सगळ्यांना जेवण्यासाठी आणि भाकरी बनवल्या होत्या. समर्थ खेळत खेळत सोफ्यावरती झोपला, तर त्याला आतल्या रूममध्ये आणून मी झोपवलं. तर असं होतं माझं आजचं दिवसभराचं रुटीन. तर भेटू आपण लवकरच उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना शुभ रात्री, शुभ गुरुवार. तर चला मग आपण आता, सम्राट तर अगोदरच झोपला होता, समर्थ पण झोपलेला. तर सगळ्यांना बाय. लवकरच उद्याच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये भेटूया. उद्याचा दिवस कसा जातो हे पण तुमच्यासोबत शेअर करेन.